शिवपाळणा, शिवजन्मोत्सव, अफजल खानाचा वध, शाहिस्ते खानाची बोटे कापण्याचा प्रसंग, छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वरावर घेतली शपथ, शिवराज्याभिषेक अशा सोहळ्याने सातपूरकरांच्या डोळ्याचे पारणे फिटले असून सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या शिव सह्याद्री या महानाट्याला सातपूरकरांनी उदंड प्रतिसाद दिला आहे. सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने दिनांक 19 फेब्रुवारी रोजी सावरकर नगर येथील जाणता राजा मैदानावर या महानाट्याचे आयोजन करण्यात आले. 150 कलाकारांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील विविध घटकांवर सादरीकरण केले. शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, कार्याध्यक्ष सौ दीक्षा दीपक लोंढे, उपाध्यक्ष पंकज निकम, रोहिणी जोशी, सरचिटणीस किरण बडे, सचिव यशवंत पवार, सहसचिव नवनाथ शिंदे, प्रसिद्धी प्रमुख योगेश फुके यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज व आई तुळजा भवानी
मशाल भगवी धगधगती शौर्याची.
सातपूर परिसरातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, उद्योजक क्षेत्रातील मान्यवरांचा
हमी रक्षणाची.
शिवसह्याद्री या नाटकाला सुरुवात होताच सातपूर विभागातील 20,000 नागरिकांच्या वतीने मोबाईलचे टॉर्च ऑन करून देवी मातेला
पर सिंह बिनु और न घाले घाव. औरन को जन्म है सो सो याको एक रोज. औरन का जो राज है सो सिर सरजा का मौज. औरन का जो राज है सो सिर सरजा का मौज. जीवन में नर लोग बड़ो, जीवन में नर लोग बड़ो, कवि भूषण भाषत पै जाड़ो है. है नर लोगन में राज बड़ो, है नर लोगन में राज बड़ो, सब राजन में शिवराज बड़ो है, सब राजन में शिवराज बड़ो है, सब राजन में शिवराज.
दर्याला आलया भरत, दर्याला आलया भरत, शिडवाऱ्यावर आज डोलतया, शिडवाऱ्यावर आज डोलतया.
चंद्र सूर्य सारथी.
सुवर्ण सिंहासनी राजे आनंद बारा मावळी. सुवर्ण सिंहासनी राजे आनंद बारा मावळी.
ज्ञानियांच्या.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.